खरीप दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि जर तुमच्या मनामध्ये कोरडवाहू कपाशी पिकाची लागवड करायची असेल तर कुठल्या कपाशी पिकाची वाणाची निवड केली पाहिजे, कुठले वाण असे ते लवकर येणारे, त्याचं वेचणी कापूस वेचणीला सोपा आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला कापूस पिकाची निवड करायची असेल तर टॉप पाच व्हरायटी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट आणि दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या कृषी फायच्या पेजमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर जाणून घेऊयात कपाशी पिकाच्या कोरडवाहू टॉप पाच व्हरायट्या. तर शेतकरी मित्रांनो, आपली पहिली व्हरायटी आहे ती म्हणजे जी काही निजुडी सीड्स कंपनीची जी काही नवनीत ती ही व्हरायटी तुम्ही लावू शकता. ह्या व्हरायटीचा कालावधी पाहायला गेलं तर एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे, लवकर येणारा वाण आहे, वेचायला सोपा आणि बोंडीचं वजन त्या ठिकाणी चांगलं बघायला मिळतं. त्यानंतर समोरची जी काय व्हरायटी ती म्हणजे सर्वात परिचयाची तुळशी सीड्सची कबड्डी, ती सुद्धा एकशे पस्तीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे आणि लवकर येणारी व्हरायटी असल्या कारणाने तुम्ही जे काही दुसरं पीक घ्यायचं आहे तुम्हाला रब्बीचं ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता आणि वेचायला सोपा आणि उत्पादनक्षम ही व्हरायटी आहे. शेतकरी त्यानंतरची जी व्हरायटी आहे ती म्हणजे बसंत हा वाण आहे. हा कोहिनूर सीड्स कंपनीचा बसंत वाण आहे. याची जी काय कालावधी तो एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवस आहे. हा सुद्धा लवकर येणारा वाण आहे. तुम्ही कोरडवाहू जमिनीमध्ये याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, समोरची जी व्हरायटी आहे तीच म्हणजे कोहिनूर कंपनीची महागुण. ही सुद्धा व्हरायटी जबरदस्त उत्पन्न देणारा वाण आहे. रोग प्रतिकारक्षम आहे, रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहे त्यासाठी सहनशील हा वाण आहे. हा सुद्धा लवकर येणारा वाण आहे. एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारा हा वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटची व्हरायटी ती म्हणजे एटीएम. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सघन पद्धतीने जर किंवा दाट जर कपाशी पिकाची लागवड करायची असेल तर तुम्ही ही जी काय कावेरी सीडची जी काय एटीएम आहे ही तुम्ही लागवड करू शकता, कारण हिला गळ फांद्या कमी आहे, फळ फांद्या जास्त आहे आणि पानाचं प्रमाण कमी असल्यामुळे तुम्ही दाट सुद्धा लावली तर दाटी निर्माण होत नाही. तर तुम्ही जी काय एटीएम आहे कावेरी सीडची ती सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी आपले जे काय पेज आहे कृषी फायवरील Bondre Tech ते फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.